बांधवांसाठी जे रेनकोट लागतात ते रेनकोट सुद्धा आपल्याला किती क्वांटिटी लागेल ते फक्त आम्हाला सांगा, आम्ही त्या पद्धतीनं तुम्हाला रेनकोट सुद्धा या ठिकाणी वाटप करू, हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा मी खऱ्या अर्थानं ठीक आहे, आज वाढदिवस जरी माझ्या आईचा असला तरी खऱ्या अर्थानं आमच्या सर्व पोलीस बांधवांना माझा सलाम आहे, कारण ह्या उन्हामध्ये सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीनं काम करते, ठीक आहे आम्ही गाडीत फिरतो, आम्हाला गाडीत फिरत असताना गाडीत एसी सुरू जरी झाला नाही तरी एवढं गरम होतं, चिडचिड होते की अरे किती गरम आहे बाहेर, पण तुम्ही लोक बारा बारा अठरा अठरा तास त्या उन्हामध्ये काम करता, म्हणजे रात्रीच्या वेळेस सुद्धा गरम इतका आहे आणि त्या अशा गरमीत त्या अशा उन्हामध्ये तुम्ही काम करताय. खऱ्या अर्थानं तुम्हाला आज युवा सेनेच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि संपूर्ण सरनाईक परिवाराच्या वतीनं मी मनापासून सलाम करतो, तुमचे आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
मी शिरसाट साहेबांना विनंती करतोय की त्यांनी दोन शब्द.
सर्वप्रथम वहिनींना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा विश करतो आणि धन्यवाद देतो की आभार व्यक्त करतो की आज त्यांनी आमच्या जे काय पूर्ण ट्रॅफिकबद्दल बघा, सगळे सगळं काहीतरी बोलत असतात, करत असतात, पण यांनी समोरून येऊन आपल्याला फुल ना फुलाची पाकळी काही तर मदत, म्हणजे आपला विचार, आपलं काम कोणतरी बघतंय, कोणतरी त्याचं निरीक्षण करतंय, याचं ह्या पूर्ण कार्यक्रमातनं आपल्याला आपली पोचपावती मिळते. हे बोलून मी माझे दोन शब्द
मी ताईंना विनंती करतो की त्यांनी थोडं माझ्याकडे.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज एक वाढदिवसाचं औचित्य साधून खरंच तर कौतुकाची बाब आहे आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांचं डी सी पी साहेबांनी कौतुक केले तसे राणे साहेब, कारण त्यांनी आल्याला मला सांगितलं की मला ज्यांनी ट्रेनिंग दिले ते अजून ह्या सगळ्यांना ट्रेनिंग देत आहेत. सॉरी सर साहेब, मी त्यांच्या आधी त्यांचं नाव घेतलं, कारण एक आपण म्हणतो ना गुरु शेवटी कुठलाही असला तरी तो गुरुच असतो याच्यामध्ये. सगळ्यांचे प्रिय शिरसाट साहेब आणि युवा सेनाचं काय बोलतायत एकदम हृदय आणि एकदम नेतृत्व, खणकर नेतृत्व. तसा जरी माझा मुलगा असेल पण आज तो प्रोटोकॉल प्रमाणे खूप मोठा आहे माझ्यापेक्षा आणि एका आईला त्याचंच कौतुक जास्त असतं. तसं पूर्वेश सरनाईक आणि पूर्वेश सरनाईकच्या मार्गदर्शनाखाली ही जी युवा सेनेची टीम आहे, मला तर जास्त कौतुक नितीनचं करावं लागतं की नितीन एक त्याची ओळख एक सामाजिक ह्याच्यामध्ये पण आहे, एक बिझनेसमॅनमध्ये पण आहे आणि फॅमिली बॅकग्राऊंड फॅमिलीमध्ये पण तो वेळ प्रॉपर देत असतो. म्हणजे प्रॉपर तो पूर्वेश सरनाईकच्या नेतृत्वात व्यवस्थित चाललाय तिन्ही बाजूला.
आज युवा सेनानी खरंच एक चांगला उपक्रम हाती घेतलाय. मला असं तरुण मंडळींना, कारण आजची तरुण मंडळी जर बघितलं तर कुठेतरी चला ना, मला असे फोन आले तर ताई आम्हाला पार्टी कुठे देतात, काय करतात, आम्ही कुठे भेटायचं, कसं करायचं, पण तसे फोन न करता ताई असा एक कार्यक्रम ठेवला आणि ह्या कार्यक्रमाला प्लीज आपण पाच मिनटं या. तर मला खरंच म्हणजे माझ्या घरात खूप पाहुणे होते, पण मी मी येते पाच मिनिटासाठी आणि अभिमान वाटतोय की खरंच ह्याच्याकडे. पण मी नितीन आणि युवासेना वगैरे यांना सगळ्यांना, सिरसट साहेब मला माहिती नाही, पण हे जे आपले पोलीस बांधव आहेत, स्पेशली आर टी ओ म्हणजे ट्रॅफिकमध्ये, कारण त्यांना ऊन, पाऊस, सगळ्या म्हणजे ह्याच्यामध्ये दिवस रात्र काही बघत असतं. जर एक छान असा मेडिटेशनचा कार्यक्रम ठेवला आणि लंग इन्फेक्शन म्हणजे चेकिंगचं, कारण आपण कुठेतरी म्हणत असतो हे रस्त्यावरती तर सगळ्यात जी धूळ असते, डस्ट असते, ती त्यांच्या शरीरात कुठे ना कुठे, आणि आपल्या इकडे जरी म्हटलं तरी तो मास्क वगैरे घालण्याची ती पद्धत नाही आहे. आणि पोल्युशन जे एअर पोल्युशन, तर लंगचं चेकअप तुम्ही जर एक चांगलं जर डॉक्टर पाहिजे तर मी सांगेन, पण असा एक जर कार्यक्रम ठेवला आणि एक प्रत्येक ह्याच्यामध्ये एव्हरी थ्री मंथ्समध्ये एक जर मेडिटेशनचा कार्यक्रम ठेवला तर हे त्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. कारण हवा आणि सगळंच आपण ह्याच्यामध्ये, पण हा खूप मला असं वाटते की तुम्हाला काही मदत लागली तर पूर्वेश सर नाही घ्यायचं मला काही नाही, पण सिरसाट साहेबांना मी विनंती करते की आपण यांच्याकडनं करून घ्या. म्हणजे ह्या युवा नेतृत्व आहे ना तुमच्या पाठी, म्हणजे तर त्यांनाही करा, कारण मेडिटेशन हा असा प्रकार, कारण मी बघते ना कधी कधी आम्हाला पण, मी तर कधी म्हणजे ट्रॅफिक कोणी असेल तर मी मेजर साहेब करूनच त्यांना बोलवते, कारण ते कुठल्या सकाळी जे निघालेले असतात त्यांना पाण्याची बॉटल पण हातात धरायची म्हणजे हे नसतं, किंवा कुठे जाऊन पाच मिनटं बसूया असं पण नसतं. कधी चिडून बोलतात, कधी रागात बोलतात, कधी हे करतात, पण त्यांची मानसिकताचा विचार कोणीच करत नसतं की त्यांना काय होते. त्यांना कधी आठ तासाची ड्युटी तीन तीन चोवीस चोवीस तास होतात हे पण कधी लक्षात घेतलं जात नाही. म्हणून त्यांची मानसिकता काय आहे, ते आपल्याशी काय बोलत आहे. तर मला असं वाटतं की कुठेतरी जर मेडिटेशनचा कार्य प्रोग्राम ठेवला आणि ते मेडिटेशन हे केलं तर खूप चांगलं आहे. माझा आज वाढदिवस इकडे असा साजरा होतोय, मला खरंच खूप अभिमान वाटते. पूर्ण युवा टीमचं, युवती सेनाचं मी खरंच मनापासून खूप कौतुक करते. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही, नंतर बोलू.
हे राजा, पहिले मी हे करतो, दोघांचं स्वागत करतो.
पहिले अं, चालेल
आमच्याकडे पहिल्यांदा आले.
चालेल चालेल. अं, शिरसाट
बोल बोल.
साहेब ताईंचा सत्कार करत आहेत. तसेच अ, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांचा सुद्धा सत्कार केला जातो.
मी आता एकेकाला विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन
एक छत्री पण
किंवा माझं एक सजेशन काय माहिती का, खाली जाऊन देऊया आपण.
हा खालीच
हा बस, म्हणजे एक छत्री आणि एक हे देऊ ना, खाली जाऊ ना, म्हणजे सगळे बसले आहेत ना.
तरी सेनेची असते.
हा, म्हणून नाही ना, तेच मी विचारलं त्यांना, थांब नको त्यांचं पोहे असेल ना
या पाटील साहेब.
मी पुढे बसलेल्या आपल्या
ते पक्ष
नंतर.
नाही ते हे होईल ना,
हा हा मी विचारलं
पोलीस बांधवांना विनंती करतो की
त्याच्यात पक्षाचं लिहिलं असेल ना,
हा,
तुम्ही पुढे या.
मी
तर मी पाठवते.
तसं नाही ते आपण वेगळं देऊ, ते आपल्या कंपनीचं मी करून देतो, फाउंडेशन
नाही रे, हा फाउंडेशनचं करून दे.
या ना, एकत्र या पुढे एकत्र या.
ट्रस्ट ट्रस्टचं मी करून देतो ना. चार चार
पुढे या.
या
ए राजा इकडे.
लावा तुम्ही.
खाली खाली इथं इथं पाटील इथं.
डेमो नाही दाखवला ना तुम्ही.
ओ पाटील साहेब, पंखा चालू करा. हा झाला का? हा ना, फरक पडेल ना.
येते हवा.
आमचा मतदारसंघ नाहीतरी थंड आहे, असं चांगलं आहे म्हणून तुम्हाला.
मला वाटत
या श्रीसाद साहेब.
पुढे ये, पुढे.
बोला बोला. हॅलो, येते आवाज?
इकड नाही, इकड नाही. एक काम करा ना, सगळे असे या ना, म्हणजे हे होऊन जाईल.
हा सगळे असे.
एक एक साईडनं निघून जाईल.
अर्जुन उद्या
मॅडम
एक काम कर, तुम्ही तुम्ही
ते नाही, ते एकदम खूप जाईल.
विजय,
हे डबल डबल घेऊ नका बरं का रे.
ए तुम्ही द्या ना सगळ्यांनी. ए किरण ये पुढे. ए यावरती निखिल, ओम, अर्जुन यावरती या. द्या मम्मी.
मॅडम तुमचा हो, मीच हात धरलाय.
इकडे इकडे समोर समोर. अरे थोडं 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 थोडं, अरे थोडं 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 फक्त फोटो फोटो, ऍक्शन ऍक्शन.
चार चार पण नाही खाल्ले. तिकडे बघ. सकाळपासून.
पप्पा माझ्याकडे देतो.
इकडे इकडे सगळ्यांनी निखिल निखिल समोर. नाही, आज माझ्या मातोश्री सन्माननीय परिषा सरनाईक यांचा आज वाढदिवस आहे आणि सरनाईक परिवारातले प्रत्येक सदस्य हे वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांना एकच आवाहन करत असतात की होर्डिंग आणि पुष्पगुच्छवर खर्च पैसे पैसे खर्च न करता चांगले सामाजिक उपक्रमवर आपण ते पैसे खर्च करा, जेणेकरून समाजातल्या लोकांना त्याचा फायदा होईल. आणि आज खऱ्या अर्थानं ठाण्याची आमची युवा सेनेची टीम, ज्यामध्ये नितीन लांडगे असतील, जितेश गुप्ता असतील, आमची संपूर्ण टीम अभिषेक शिंदे, अर्जुन सिंग दाबी, निखिल, असे सर्व युवा सैनिकांनी आज जो उपक्रम राबवलेला आहे, ठाण्याच्या ट्रॅफिक पोलिसांना त्यांनी नेक फॅन जो दिलेला आहे, कारण ह्या उन्हामध्ये ज्या पद्धतीनं गरम होत असतं तर त्याच्यासाठी एक सोल्युशन म्हणून की थोडं तरी रिलीफ मिळावं त्या दृष्टिकोनातून आज ते नेक फॅन्स दिलेले आहेत. मी नितीन लांडगे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. प्रामुख्यानं मी माझ्या या ठिकाणी भाषणातही सांगितलं की खऱ्या अर्थानं ठाणे शहरातल्या वाहतुकीमध्ये एक चांगला बदल आणणारे आणि चांगला बदल घडवणारे आमचे डी सी पी सन्माननीय पंकजी शिरसाट साहेब, मी यांचंही आज मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त केलेला आहे, कारण ते त्यांनी ज्या जेव्हापासून या ठाणे वाहतुकीचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे निश्चितपणे ठाणे शहरामध्ये खूप मोठा बदल आपल्याला दिसून येतोय. मी म्हणून आज शिरसाट साहेब आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
मला वाटतं हे लोकांचं प्रेम आहे, सरनाईक परिवारावरती प्रेम आहे. गेल्या तीस वर्षापासून जे सरनाईक साहेबांनी जी कामं केली आहेत त्याची फळं आम्हाला आज चांगले भे मिळत आहेत. आणि मला असं वाटतं की प्रत्येक तुम्ही येऊर गाव बघा किंवा शिवाजीनगर किंवा रामबाग हा जे स्लम एरियामध्ये असेल किंवा ते सगळीकडे एक सामाजिक उपक्रम मला वाटते सरनाईक परिवारचं नेहमीच असतं की खूप बुके किंवा बॅनरबाजी न करता आपल्या प्रत्येक जे ठिकाणी जेवढं लोकांना उपयोगी वस्तूचं होत असेल, वाटप होत असेल किंवा लोकांना उपयोगीला येत असेल असे सामाजिक उपक्रम. आणि आज मला खरंच अभिमान वाटतोय की माझ्याच मु वया मुलाच्या वयाची ही तरुण मंडळी म्हणजे एकदम छान काम करतायत आणि नितीन लांडगेच्या नेतृत्वाखाली त्याचीच पूर्ण टीम, तसंच युती सेना पण म्हणजे इतकं छान करतायत की नाहीतर मला असं वाटतं की कधी मला असं फोन नाही आले की अरे ताई आज पार्टी कुठे आहे आम्हाला, कारण तरुण मुंड मंडळाचं असं असतं ना जरा, पण असं न करता कुठेतरी मला असं सांगितलं ताई प्लीज पाच मिनटं या, आज घरी खूप काय पाहुणे असताना पण पण ह्या मुलांनी एक चांगलं केलं आहे. आणि मला वाटतं की ट्रॅफिक पोलीस म्हणजे पोलीस हे आपल्यासाठी आणि देशासाठी जवान, ह्यांच्यासाठी कोणीही काही काम आपण जेवढं करू तेवढं कमीच आहे. म्हणजे समाजाला आज आपल्या शहरामध्ये पोलिसांची आपल्याला जेवढं आहे त्याच्यामुळे आपण सिक्युअर आहे. आणि एक चांगला उपक्रम आहे की ही मंडळी पोलीस सगळे रस्त्यावरती ऊन ताप असतं आणि तो नेकचा जो म्हणजे इतकी छान हवा येते, मी बघितलं, मला वाटलं असं काय लावायचं काय गाणी बिणी ऐकायचं, म्हणजे असं कसं, पण खूप छान हवा, म्हणजे चांगली हवा येते. एक चांगली वस्तू दिली. त्यांना काही गोष्टी पण मी सुचवल्या आहेत की ह्या ब- पोलिसांसाठी जर आपण एक मेडिटेशनचा कार्यक्रम घेतला तर हे सगळ्यात जास्त उपयोगी आहे, कारण त्यांना मेंटली रिलीफ नसतं, मेंटली स्ट्रेस खूप असतं, कारण ते पोल्युशनमध्ये राहत असतात. कारण पूर्ण र- रस्त्यावरती ट्रॅफिक हवालदार तुम्ही म्हटलं तर ते सिग्नलच्या इकडे अ, गाडीचा धूर, अ, रस्त्यावरचा सगळा धूर, ते त्यांच्या लंग इन्फेक्शन चेकिंग केलं आणि त्या मेडिटेशन कार्यक्रम केलं, खूप चांगलं आहे. पण मला आज अभिमान आहे, कौतुक आहे ह्या युवासेना युतीसेनाचं.
नाही, नक्कीच अ, परिषाताईंचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी आम्हा युवा सैनिकांना आव्हान केलं होतं की कुठलाही बॅनरबाजीवर किंवा कुठलाही वायफळ खर्च न करता सामाजिक बांधिलकी जपत आपण हा वाढदिवस साजरा केला पाहिजे. त्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करून आम्ही आज जे ट्रॅफिक पोलीस भर उन्हामध्ये उभा राहून आपली अ, ड्युटी निभावत असतात त्यांच्यासाठी एक कॉलर फॅनचं अ, वाटप आज आम्ही केलेलं आहे, जेणेकरून एक थंड वाऱ्याची झुळूकसुद्धा त्यांना ऑफि अ, ड्युटी करत असताना मिळावी हा प्रामुख्याने उद्देश होता. त्या कार्यक्रमाला परिषाताई स्वतः, आमचे सर्वांचे अ, युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक तसेच अ, शिरसाट साहेब हे प्रमुख अ, पाहुणे म्हणून लाभले, म्हणून त्यांचासुद्धा मी आभार कर व्यक्त करतो आणि तुम्ही सर्व आलात त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.